Gharkul list कशी डाउनलोडिंग करायचे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. पहिले टाईप करा P M A Y G dot N I C, search मारा. हे क्लिक हे टाईप करून सर्च मारा. त्याच्यानंतर पहिला जो ऑप्शन येईल त्याच्यावर क्लिक करा. तो क्लिक केल्यानंतर एक ऑप्शन येईल तुम्हाला, एक खाली तीन लाईन दिसते ना, याच्यावर क्लिक करा तुम्ही. त्याच्यानंतर एक ऑप्शन येईल आवास सॉफ्ट, हा ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर जो दोन नंबरचे ऑप्शन रिपोर्ट, याच्यावर क्लिक करा तुम्ही. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन येईल परत, त्याच्यावर क्लिक करा. व्हिडिओ चांगला वाटेल तर like आणि सबस्क्राईब जरूर करा या व्हिडिओला. एक ऑप्शन येईल आपल्याला, तो बघून घ्यायचा आहे. तो ऑप्शन आहे पुन्हा खाली दोन नंबरच्या लाईनमध्ये, हे बघा सोशल एडिशन रिपोर्ट, याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर इथे आपण टाईप करू आपलं राज्य महाराष्ट्र सिलेक्ट केलं मी. त्याच्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करा, तुमच्या पद्धतीने तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर आपल्या इथे तालुका सिलेक्ट करा, मी तालुका सिलेक्ट करून घेतो, तुम्ही पण सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर आपला ग्रामपंचायत सिलेक्ट करा, आपली ग्रामपंचायत बघून घ्या तुम्ही तुमच्या पद्धतीने. मी बघून घेतो माझी ग्रामपंचायत कुठली आहे ती सिलेक्ट करून घेतो मी माझी ग्रामपंचायत, तुम्ही तुमच्या पद्धतीने सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर इथे आपल्याला कोणतं पाहिजे, आपल्याला कोणती रिपोर्ट पाहिजे ती क्लिक करा. मी दोन हजार चोवीस पंचवीसवर क्लिक करतो. त्याच्यानंतर कोणती लिस्ट बघायची ती बघून घ्या, प्रधानमंत्री आवास योजना लिस्ट. इथे खाली घेऊ द्या, इथे ब्याऐंशी मायनस सत्तर याचा बारा टाकून घ्या, म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता. हे टाकल्यानंतर ते मी बारा टाईप करून घेतो. टाईप केल्यानंतर इथे सबमिट मारा. सबमिट मारल्या मारल्यानंतर इथे खाली लिस्ट येऊन जाईल किंवा इथे पी डी.